मागच्या 2017 पासून पराभूत झाल्यानंतर मेहनत घेतली, लोकांचे प्रश्नाची जाण ठेवली. कोरोना काळ असेल, अनेक इतर प्रश्न असतील, नालीचा प्रश्न असेल, इतर मुक्या जनावरांचा प्रश्न असेल, इतर जे जे प्रश्न या भागामध्ये उद्भवले त्यासाठी आनंदजी गैची व आपल्या उमेदवारांनी या ठिकाणी महत्त्वपूर्ण भूमिका या 7 वर्षामध्ये निभावली व पक्षाने पुन्हा विश्वास दाखवून या ठिकाणी महाविकास आघाडीचे उमेदवार म्हणून आज या उमेदवाराला या ठिकाणी आपल्याला संधी दिलेली आहे की ज्या लोकांनी 5 वर्ष आपल्यामध्ये राहून काम केलं, आज विजय करावं हे आवाहन करण्यासाठी खऱ्या अर्थानं महाविकास आघाडीचे सर्व पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित आहेत.
ती जी उमेदवारी या ठिकाणी युवकांना या ठिकाणी दिलेली आहे, त्याबद्दल काय सांगाल?
जय महाराष्ट्र. नंदू भाऊंचा वाढदिवस झाला होता आणि त्या वाढदिवसाला मी आलो होतो, नरूभाऊ पण होते. त्यावेळेस आम्ही शब्द दिला होता नरूभाऊंना आम्ही की युवकांना या ठिकाणी न्याय देण्यात येईल आणि नरूभाऊंनी आणि इथल्या शिवसेनेच्या जे काही नेतृत्व आहे त्यांनी इथले जे शहरातले युवा प्रमुख आहेत आनंद गैची यांना नगरसेवकाचं तिकीट दिलेलं आहे. आणि तुम्ही बघितलं असेल हा जो त्यांना समर्थन मिळालेलं आहे ते पाहता हे जे दिलेले जे त्यांच्यावर ठेवलेला जो विश्वास आहे तो सार्थ होणार आहे. येणाऱ्या 3 तारखेला आनंद गैची यांचा गुलाल निश्चितपणानं उधळण्यात येणार आहे आणि होणार आहे ते निश्चितपणानं फिक्स नगरसेवक या ठिकाणचे आहेत.